आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
विट्यात फ्रीजच्या सिलेंडरच्या स्फोटात 4 जणांचा मृत्यू. विट्यात मृत्यूचे तांडव, चौघांच्या मृत्यूने हळहळ. मृतांमध्ये 2 पुरुष, एक महिलेसह एका लहान मुलीचा समावेश. सांगली जिल्ह्यातील विट्यात इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्री करणाऱ्या दुकानात अचानकपणे फ्रीजच्या सिलेंडरचा स्फोट झाल्याने या गंभीर दुर्घटनेत चौघा जणांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. मृतांमध्ये 2 पुरुष, एक महिलेसह एका लहान मुलीचा समावेश आहे. चौघांच्या मृत्यूने विट्यात हळहळ व्यक्त होत आहे. विष्णू जोशी वय 50, सुनंदा जोशी वय 45, प्रियांका इंगळे वय 25, सृष्टी इंगळे वय 3 अशी मृतांची नावे आहेत. विटा शहरामध्ये जुना वासुंबे रस्त्यावर स्टील व इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्रीचे दुकान आहे. खालील बाजूस दुकान असून पहिल्या मजल्यावर मयत झालेले राहतात अशी माहिती समजते. या दुकानात विक्रीसाठी ठेवलेल्या फ्रीजमधील सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. या स्फोटामध्ये संपूर्ण इमारत आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. सदर घटनेची माहिती समजताच अग्निशमन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवून आग विझवली असता इमारतीमधील चौघांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना समोर आली. या घटनेने सांगली जिल्हा हादरलेला आहे.